नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. मी आज kothrud बावधन वॉर्ड ऑफिसमध्ये आलेलो आहे. आज आपण आपल्यासमोर वरिष्ठ आरोग्य निरीक्षक Ram Sonawane साहेब आपल्यासमोर आहेत आणि त्यांच्याकडं आपण मागच एकदा तक्रार अशी केली होती की kothrud कचरा डेपो जो आहे त्याच्या बाहेर जे कचऱ्याचा जो गाळ खाली रस्त्यावर येतो त्याच्यावरनं पहिल्या पावसामध्ये तिथे चिखल तयार होऊन 100च्या वर माणसं घसरली होती. तर त्याच्यावर तुमचा काय उपाय आहे हे आपण त्यांना विचारणार आहे. आपल्यासमोर Ram Sonawane साहेब आहेतच, त्यांना आपण हा प्रश्न विचारणार आहे. सर, हा प्रत्येक पावसाळ्यामध्ये, पहिल्या पावसामध्ये तर खास करून हा प्रॉब्लेम येत आलेला आहे. हे घसरणारी माणसं ही टॅक्स भरणारी लोकं असून त्यांना घसरून त्यांना जो त्रास झाला आहे याला पहिली गोष्ट म्हणजे जबाबदार कोण आणि आता त्याच्यावर तुम्ही काय उपचार किंवा उपाय करणार आहात, ते घसरणं कसं थांबवणार आहात आणि आता त्याचं काय स्टेटस आहे याच्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात माहिती सांगा.
पहिल्या पावसामध्ये pune शहरामध्ये गाड्या घसरतात साहेब, आणि माणसाचं जे ड्रायव्हिंग असतं ते स्पीडने असतं आणि पहिला पाऊस पडल्यानंतर त्याला बॅलन्स करता येत नाही, त्याच्यामुळे गाड्या घसरायचं प्रमाण फक्त डेपोच्या बाहेरच आहे असं नाही आहे. जिथं उतार आहे, जिथं स्लोप आहे त्या ठिकाणी गाड्या घसरल्या जातात. काही माती असते, काही ठिकाणी लिचेड असेल, काही ठिकाणी ओल आली असेल, या ठिकाणी गाड्या घसरतात. खास करून पौड कचरा हस्तांतर केंद्राच्या बाहेर ज्या गाड्या घसरत आहेत तर त्यावेळेस आम्हाला ज्यावेळी ढगाळ वातावरण येतं त्यावेळेस आम्ही तिथे संपूर्ण आमची माणसं, स्टाफ, आमचे सेवक उभे करतो आणि सदर ठिकाणी जे काही लिचेड किंवा काही धूळ माती आली असेल ती झाडून स्वच्छ करतो. सदर ठिकाणी आम्ही मॅकॅनिकल स्वीपिंग मशीनच्या माध्यमातूनही स्वच्छता केलेली आहे आणि गाड्या तिथं चढत असताना काही टायरला थोडीशी ओल असल्यामुळे तिथे हे प्रमाण होतं, तिथं आम्ही बॅरिगेट्स लावलेले असतात. लोक बॅरिगेटच्या आतून घुसायचा प्रयत्न करतात आणि त्या ठिकाणी चांदणी चौकातून येणाऱ्या गाड्या आणि इकडे त्या वनाच्या साईडला जाणाऱ्या गाड्या, तर मध्ये एक तो असा उतार झालेला आहे आणि त्या उतारामध्ये public ला ते लक्ष देत नाही आणि शक्यतो महिला वर्ग, छोटे व्हीलच्या गाड्या असतात, ॲक्टिवा साऱ्या गाड्या असतात, मोपेड असतात, त्याच्यामुळे त्याला तो बॅलन्स करता येत नाही आणि आमचे लोक सांगेपर्यंत ते इकडे बघणार तिकडे बघणार, ती गाडी स्किड होणार. सुरुवातीच्या काळामध्ये हा त्रास होतो. आम्ही त्या ठिकाणी 100% उपाययोजना केलेली आहे, बॅरिगेट्स लावलेले आहेत, सेवक रात्री 10-11पर्यंत उभे केलेले आहेत आणि आता त्याचा इम्पॅक्ट चांगला आलेला आहे. आता काय कुठे घसाघसी होत नाही आहे.
धन्यवाद सर, बऱ्यापैकी तुम्ही चांगली माहिती दिलेली आहे, पण माझा तुमच्या लक्षात हे आणून द्यायचं की त्या दिवशी मी स्वतः तिथं होतो. साधारणतः 1.5-2 तास मी तिकडे थांबून ते पडणं वगैरे तिकडच्या साधी जी लोकं होती त्या लोकांनी ते वाचवलं होतं. महानगरपालिकेचा एकही माणूस तिथं तोपर्यंत आला नव्हता आणि माझे तुमच्यापर्यंत ती सूचनासुद्धा येत नाही, हे एक दुर्दैव आहे असं मी म्हणेन. फक्त अग्निशामक दलाची ती गाडी पाणी मारण्यासाठी आली होती आणि त्यांनी पाणी मारल्यानंतर ते केलं. ते पाणी मारून झाल्यानंतरसुद्धा कुठल्याही महानगरपालिकेचे कुठलाही कर्मचारी, तुमचा SI असू दे, SI DSI, कुणी अगदी तिकडे नव्हते. विजय नायकल साहेबांनी मीच फोन करायचा प्रयत्न केला पण त्यांचाही लागला नाही. संदीप कदम साहेबांना फोन करायचा प्रयत्न केला, त्यांनाही तो त्यावेळी त्यांनी उचलला नाही. आता हे एवढे जे पडले तर हे 100% महानगरपालिकेची काहीतरी चूक आहे, तर याला जबाबदार कोण? तर असं ही सगळी परिस्थिती आहे. पण तरी तुम्ही जे आश्वासन दिलं आहे त्याला काही डेडलाईन आहे का सर? हे आमच्या लोकांना सांगा.
आता 2 दिवसापूर्वीच माननीय उपायुक्त संदीप कदम साहेब, नायकल साहेब, त्यांचे काही कार्यकारी अभियंता, इंजिनियर, आम्ही स्वतः तिथे पुन्हा व्हिजिट केलेली आहे. आणि जो वरनं काही कचऱ्याचा गाड्या येत असताना, खाली येत असताना ज्या गाड्या आम्ही वरतीच आता वॉशिंग करून त्यांना खाली पाठवत आहोत आणि मध्ये आम्ही एक नवीन लाईन टाकलेली आहे, त्याचा चेंबर बाहेर घेतलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही हे मान्य करतो की थोडंसं लिचड, कारण दोन क्षत्रिय कार्यालयाचा कचरा तिथे येत असतो, ओला कचरा येत असतो, सुका कचरा येत असतो. ओल्या कचऱ्यातून जे काय थोडा लिचड पडत होतो वरती, ते रस्त्यावरती कसं येणं बंद होईल आणि कोंडवाड्याच्या साईडने आम्हाला एक लाईन टाकायचं आहे, तेही काम टाकत चालायचं पूर्ण आलेलं आहे. आणि जो एक चेंबर करायचा होता तेही काम पूर्ण आलेलं आहे एवढ्या 2 दिवसामध्ये. आणि आता तिथे लिचड 100% बाहेर येत नाही आहे. पावसाचा फ्लो वरनं आला की वरती डोंगर आहे, तर डोंगराचं पाणी खालून metro च्या साईडने, कोंडवाड्या साईडने किंवा रॅमच्या साईडने ते खाली येतं आणि खाली आल्यानंतर ते थोडंसं 2-3% त्याच्यात लिचड असू शकतं. परंतु आम्ही तिथे माणसं उभी केली आहेत की जे लोक नागरिकांना सांगत होते की इकडनं गाडी सावकाश घ्या, तर ती नागरिक आमच्या सेवकांना उद्धटपणे बोलत होती. असे व्हिडिओ पण माझ्याकडे आहेत. तर मी त्या लोकांना सांगितलं की तुम्ही कुठल्याही नागरिकाशी वाद घालू नका, मनुष्य किंवा कोणीही तिथे पडणार नाही याची 100% काळजी घ्या. आणि आम्ही ती 100% काळजी घेत आहोत. आणि त्या दिवसापासून रोज आमचं एक मेकॅनिकल स्वीपिंगची गाडी आहे जी बारीकमधली बारीक डस्टसुद्धा ॲब्झॉर्ब करून घेते आणि तो परिसर आम्ही जास्तीत जास्त स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आम्ही ह्या पावसाळ्यामध्ये तिथे एकही अपघात होऊ देणार नाही अशा पद्धतीने आम्ही कारवाई केलेली आहे. आमचे वरिष्ठ अधिकारी पृथ्वीराज सर असतील, संदीप जगताप असतील, स्वतः भोसले आमचे आयुक्त आहेत, नायकल साहेब आहेत, सपकाळ साहेब आहेत, हे कंटिन्यू लक्ष देऊन असतात आणि आम्ही आमचं कारवाई करत आहोत. तसंच नागरिकांनी पण सहकार्य केलं पाहिजे की सांगितलं ना गाड्या सावकाश घ्या तर सावकाश घेतल्या पाहिजेत. आपण कुठेतरी अडचण आहे म्हणून गाडी पळवणार का, तर नाही पळवणार. आणि पडण्याचं प्रमाण हे संध्याकाळचं किंवा रात्रीचं काय आहे तर थोडा हाही गांभीर्याने विचार केला पाहिजे.
तर मित्रांनो, तुम्ही आताच बघितलं, Ram Sonawane साहेब यांनी अतिशय छान पद्धतीनं ते सगळं सांगितलेलं आहे. मुद्दा म्हणजे काय की तो प्रॉब्लेम नीट होतोय का नाही ते मी सुद्धा साईटवर जाऊन बघणार आहे. कुठलाही प्रॉब्लेम जर आला तर खाली TV10चे हेल्पलाईन आहे, त्याच्यावरही फोन करू शकता आणि आम्हाला कळू शकता, व्हॉट्सअप करू शकता. आणि काही कॉमेंट करायचं असेल ह्या विषयावर तर खाली जरूर कॉमेंट करा. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.